रेकॉर्डवरील आरोपी पूर्ण शोध घेऊन सोलापूर शहर आणि ग्रामीण पोलिसांच्या अभिलेखावरील सर्व सराईत गुन्हेगारांच्या व्हेरीफाय करून त्यामधून 3 आरोपी निष्पन्न करून त्यांना ताब्यातही घेतलेला आहे. त्यापैकी 2 जण, 3 आरोपी अशा खालीलप्रमाणे आहे. प्रथम आरोपी आहे विकी गायकवाड, राहणार सेटलमेंट. दुसरी आहे विनोद उर्फ रावण गायकवाड आणि जगदीश उर्फ बारकिया संगटे. अशा तिघांच्या निष्पन्न केलेला आहे आणि त्यापैकी विकी आणि रावण या 2 आरोपींना अटक करण्यात आलेल्या आहेत.